आषाढ महिन्यामध्ये अनेक छान छान असे पदार्थ बनवून खाल्ले जातात. त्यातलेच विशेष पदार्थ असतात ते म्हणजे तळणीचे पदार्थ. आणि तळणीच्या पदार्थांमध्ये विशेष करून आपण बनवतो त्या गुळाच्या कापण्या. आणि आज आपण त्याच गुळाच्या कापण्यांची परफेक्ट अशी रेसिपी बघणार आहोत, भरपूर अशा टिप्ससह. जर तुमच्या कापण्या बनवताना फसत असतील किंवा चांगल्या बनत नसतील तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. आणि जर नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं गॅसवरती तर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घ्यायचा. इथं मी गूळ अशा प्रकारे बारीक कापून घेतला आहे. तुम्ही हवं तर गूळ थोडा जास्तीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि इथं हा गूळ आपण संपूर्ण विरघळून घ्यायचा. लक्षात घ्या, इथं आपण गुळाचा पाक न करता फक्त ह्यामधला गूळ संपूर्ण विरघळेपर्यंत आपण गॅसवर ठेवायचा आहे. इथं मी काळा गूळ वापरला आहे, तुम्ही हवं तर पिवळा किंवा मग गुळाची पावडरसुद्धा तुम्ही वापरू शकता. इथं सगळं असा हा गूळ विरघळल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि हे गुळाचं पाणी संपूर्ण आपण थंड केल्याच्या नंतरच वापरायचं आहे. आता आपण कापण्यांचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी सगळ्यात पहिलं परातीमध्ये हे जे थंड करून घेतलेलं गुळाचं पाणी आहे ते गाळून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा कुटून घेतलेली बडीशेप घालून घ्यायची, कच्ची बडीशेप घेतली इथं. आणि त्याचबरोबर एक चमचा इथं मी सुंठ पावडर घेते आहे. तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तरी चालणार आहे, तुम्ही वेलची पावडरसुद्धा वापरू शकता. थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ हे घातलं जातं. व्यवस्थित हे मिश्रण आपण चमच्याने एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये आता गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी 3 वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण चपातीसाठी वापरतो तेच गव्हाचं पीठ इथं घेतलेलं आहे. मी बारीक जाड असं काही नाही, जे नॉर्मल आपलं गव्हाचं पीठ असतं तेच आहे. त्याचबरोबर यामध्ये तसंच यामध्ये मी 3 चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळं खुसखुशीत अशा कापण्या बनतात. इथं मी आज तुम्हाला जे कापण्यांचं प्रमाण दाखवलेलं आहे ते एकदम योग्य असं आहे. पण जर चुकून तुमच्याकडनं पीठ खूप जास्त घट्ट झालं किंवा सैलसर झालं तर काय करायचं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आणि ज्याप्रमाणे आपण चपातीसाठीचे कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे मिश्रण किंवा हे पीठ मळून घ्यायचं. आषाढ स्पेशल अशा बऱ्याच रेसिपीज आहे चॅनलवरती, तुम्ही त्यासुद्धा नक्की जाऊन पहा. आणि त्याचबरोबर कापण्यांची सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. तुम्हाला या सगळ्या रेसिपीजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथं मस्त असे पीठ मी मळून घेतलं. आता ह्याचे आपण समान आकाराचे गोळे बनवून घ्यायचे.
जर तुम्हाला हे पीठ मळत असताना थोडंसं घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये 2 ते 3 चमचे दुधाचा वापर करून परत एकदा हे पीठ चांगलं असं मळून घेऊ शकता. आणि जर चुकून पाणी जास्त झालं किंवा गुळाचं प्रमाण जास्त झालं तर तुम्ही यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ वाढवायचं आहे. बिलकुलही टेन्शन न घेता अगदी मस्त अशा कापण्या आपल्या तयार होतील. आता ह्या आपण कापण्या बनवायला घेऊ. तर त्यानंतर मी पोलपाटावर थोडंसं असं पीठ घालून घेते, म्हणजे हे आपलं कापण्यांचं जे पीठ आहे ते चिकटणार नाही पोलपाटाला. तुम्ही हवं तर थोडंसं तेलाचा हातसुद्धा लावून घेऊ शकता. आणि ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो अगदी त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं. आणि अशी अर्धी लाटून घेतल्याच्या नंतर यावरती आता आपण खसखस लावून घ्यायची, म्हणजे खसखस तेलामध्ये सुटणार नाही, ती व्यवस्थित चिटकून राहते. आणि परत त्याच्यावरती अशा प्रकारे आपण लाटणं फिरवून घ्यायचं. आज मी या पिठाला दोन्हीही बाजूनी अशी खसखस लावून घेतली आहे. तुम्ही हवं तर फक्त एकाच बाजूनी खसखस लावून घेऊ शकता. आता ह्याच्या आपण कापण्या बनवून घेऊ. ज्याप्रमाणे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अगदी त्याचप्रमाणे ह्या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. उभे आडवे काप देत तुम्हाला ज्या आकाराच्या कापण्या हव्या आहेत तुम्ही त्यानुसार ह्या कापण्या कापून घ्यायच्या आहेत. पण इथं अगदी पारंपरिक पद्धतीने जशा कापण्या असतात तीच पद्धत किंवा त्याचप्रमाणे मी ह्या कापण्या आज कापून घेतेय. आणि जे काही उरलेलं एक्स्ट्राचं पीठ असतं ते परत आपण पुढे कापण्या बनवण्यासाठी वापरू शकतो. तिथं मी सगळं असं एक्स्ट्राचं हे पीठ आता काढून घेते. तर तुम्ही ते बघू शकता किती छान परफेक्ट अशी कापणी झालेली आहे. अगदी याच पद्धतीने बाकी सगळ्या कापण्या आपण बनवून घ्यायच्या. त्यानंतर गॅसवरती इथं मी कढई ठेवून घेतली आणि मीडियम फ्लेमवरती आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जसं की आज आपण ह्या गुळाच्या कापण्या केलेल्या आहेत पण पटकन त्या करपतात, म्हणून शक्यतो गॅसची फ्लेम मीडियम ते लोवर ठेवायची आहे आणि छान ह्या कापण्या तळून घ्यायच्या. जर का तुम्ही मोठ्या गॅसवर कापण्या तळून घेतले तर पटकन त्या करपतील किंवा चॉकलेटी होतील, पण आतून त्या कच्च्याच राहतील आणि थंड झाल्याच्या नंतर त्या मऊ पडतील. म्हणून शक्यतो ही टिप नक्की लक्षात घ्या की मीडियम ते लो फ्लेमवरती आपण ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आणि इथं आणखीन एक टिप अशी की जर तुम्हाला आणखीन जास्त खुसखुशीत कापण्या करायच्या असतील तर तुम्ही ह्यामध्ये चिमूटभर खायच्या सोड्याचा वापर करू शकता. तर इथं असा कापण्यांचा खूप छान असा सोनेरी असा रंग आलेला आहे आणि ह्याच रंगांवरती आपण ह्या कापण्या आता काढून घ्यायच्या. खूप जास्तही चॉकलेटी करून घ्यायच्या नाहीयेत. व्यवस्थित त्याच्यामधलं तेल निथळून घ्यायचं एका चाळणीमध्ये किंवा टिश्यू पेपरवर तुम्ही ह्या कापण्या काढून घेऊ शकता. आणि जशा आपण ह्या कापण्या तळून घेतल्या अगदी त्याच पद्धतीने बाकी सगळ्या कापण्या इथं आपण तळून घ्यायच्या आहेत.
तर इथं अशा साध्या सोप्या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. सोपी रेसिपी आहे आणि या कापण्या थंड झाल्याच्या नंतरच आपण डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तुम्ही कापण्या इथं बघू शकता, बिलकुल त्या चिवट किंवा अशा कडक झालेल्या नाही आहेत. थंड झाल्याच्या नंतर सुद्धा त्या छान तशा खुसखुशीतच आहेत. तर ह्या आषाढ महिन्यामध्ये एकदाही कापण्यांची रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.